पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहर तालुक्यातील नागरिकांना अतिशय चांगल्या दर्जाचे उच्च तंत्रज्ञानयुक्त अँड्रॉइड टीव्ही व घरगुती पिठाची गिरणी जवळपास पन्नास टक्के इतक्या कमी किमतीमध्ये उपलब्ध करून देण्यासाठी भाजपचे पंढरपूर शहराध्यक्ष व माजी नगरसेवक विक्रम शिरसट यांनी पुढाकार घेतला असून दिनांक अकरा मार्च ते तेवीस मार्च या कालावधीत पंढरपूर शहरातील क्रांती चौक येथे अँड्रॉइड टीव्ही व घरगुती वापरासाठी पिठाच्या चक्कीसाठी वितरण केंद्र सुरू करण्यात आले. पन्नास टक्के कमी किमतीत उपलब्ध असणारे अँड्रॉइड टीव्ही व पिठाची चक्की खरेदी करण्यासाठी या ठिकाणी मोठी गर्दी होताना दिसून येते आहे. तेवीस मार्च पर्यंत पंढरपुरातील क्रांती चौक येथे वितरण केंद्रातून ही सुविधा उपलब्ध असून नागरिकांनी त्याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं आवाहन माजी नगरसेवक विक्रम शिरसट यांनी केले. यावेळी या ठिकाणाहून पन्नास टक्के सवलतीच्या दरात टीव्ही अथवा आटा चक्की खरेदी केलेल्या ग्राहकांनी देखील आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत.
नमस्कार. माननीय विक्रमभाई शिरसट यांनी पन्नास टक्के सवलतीत पिठाची गिरण आणि एल ई डी टी व्ही असे मो वाटप ठेवले आहे. त्याच्याकडून आम्ही एल ई डी टी व्ही घेतले. त्या एल ई डी टी व्हीचे क्वालिटी उत्तम दर्जाचे असून त्याची क्वालिटी, सर्व्हिसिंग एकदम फर्स्ट क्लास आहे आणि पंढरपूरमध्ये हा असा उपप्र उपक्रम पहिल्यांदाच त्यांनी राबवला आहे, त्याच्याबद्दल आम्ही धन्यवाद.
मोरे. माननीय विक्रमभैया शिरसाट यांनी एक अ, कार्यक्रम राबवला आहे आपला. तर त्या त्यामध्ये आपल्याला टी बत्तीस इंची टी व्ही, सेहेचाळीस इंची टी व्ही आणि त्रेपन्न इंची टी व्ही क पन्नास टक्के सवलतीत देत आहे. तर हा का उपक्रम खूप चांगल्या पद्धतीने राबवला आहे विक्रमभैयांनी आणि त्याची क्वालिटीवर आणि डिस्प्ले वगैरे क्वालिटी आणि कंपनी जी आहे ती खूप चा चांगल्या पद्धतीची आहे आणि इवन त्यांचा सर्व्हिस सेंटरसुद्धा पंढरपूरमध्ये आता अवेलेबल झालेलं आहे. आणि ते एवढं बोलून मी.
श्री विक्रम भैया शिरसट नगरसेवक साहेब यांच्या वतीने सवलतीच्या दरात एल ई डी पिठाची गिरणी माफक किमतीत आणि क्लॅरिटी असलेले सर्वसामान्यांना परवडेल असे किमतीत चालू आहे विक्री.
तुम्ही काय टी व्ही घेतला इथून, काय घेतलं?
टी व्ही घेतले.
कशी क्लिअरिटी, क्वालिटी?
चांगले, एकदम चांगले.
ओके. तुम्ही काय सांगाल लोकांना?
व चांगल्या स्वस्त किमतीत आणि माफक किमतीत चांगली व्यवस्थित मिळते क्लॅरिटी सगळी.
ओके, ठीक.
पंढरपूरमध्ये माननीय श्री नगरसेवक विक्रमभैया शिरसट पापरकर यांनी पंढरपूर कोळे गल्लीमध्ये पन्नास टक्के सवलतीमध्ये पिठाची गिरणी, टी व्ही असे उपक्रम राबवलेले आहेत. मी कालच या ठिकाणी दोन पिठाच्या गिरण्या विकत घेतल्या आणि आमच्या नातेवाईकांना पाठवले. अत्यंत गरिबांसाठी सुविधा चांगली आहे. हे आमचे विक्रमभैया पापरकर यांनी राबवलेला हे उपक्रम चांगला आहे. <clears throat> माननीय श्रीनगराध्यक्ष लक्ष्मीभाऊ पापरकर यांच्या प्रेरणेतून हा कार्यक्रम इथे कोळेगल्लीमध्ये चांगल्या रीतीने चालू आहे. आमचे <clears throat> आमचे मार्गदर्शक माननीय विक्रमभैया पापरकर यांच्या पुढील कार्यास असाच प्रतिसाद पंढरपुरातील नागरिकांनी द्यावे, त्यांचे मनपूर्वक अभिनंदन या ठिकाणी कोळेगल्ली क्रांती चौक या ठिकाणी मी राजेश अरुण ताटे करत आहे.